नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये भक्ती संबंधित पौराणिक कथा कहाणी, भक्तीपर आधारित गीत, भजन, कीर्तन ऐकायला भेटतील. धन्यवाद.
काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. वाट तुझी आहे दरी डोंगराची, इच्छा पुरव माझ्या मनाची. वाट तुझी आहे दरी डोंगराची, इच्छा पुरव माझ्या मनाची. शिव शिव म्हणून मी मुखी गाईन, शिव शिव म्हणून मी मुखी गाईन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. बसलास का रे तू दूर गावा, किती केला मी तुझा धावा. बसलास का रे दूर गावा, किती केला मी तुझा धावा. घरोघरी लिंग तुझे केले स्थापन, घरोघरी लिंग तुझे केले स्थापन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. दही दूध आहे तुझ्या आंघोळीला, 108 बेल वाहीन मी तुझला. दही दूध आहे तुझ्या आंघोळीला, 108 बेल वाहीन मी तुझला. ओम नमः शिवाय मी मंत्र गाईन, ओम नमः शिवाय मी मंत्र गाईन. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. लिंग तुझे केले तुळशी वृंदावनी, ध्यानी मनी जपलो शिवचक्रपाणी. लिंग तुझे केले तुळशी वृंदावनी, ध्यानी मनी जपलो शिवचक्रपाणी. आरती तुझी करून देवा दासी होईन, आरती तुझी करून देवा दासी होईन. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. धन्यवाद. harharmahadev जय शिव शंकरा, हर हर महादेवा जय शिव शंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. हर हर महादेवा जय शिवशंकरा, हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. जाऊन बैसला कैलासावरती, शोधून शोधून थकले देवा किती. जाऊन बैसला कैलासावरती, शोधून शोधून थकले देवा किती. तुला पाहू कुठं, तुला शोधू कुठं, तुला पाहू कुठं, तुला शोधू कुठं, गिरिजाच्या वरा. हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. जटे मधुनी गंगा ती वाहे, शेषनाग गळ्यामध्ये आहे. जटे मधुनी गंगा ती वाहे, शेषनाग गळ्यामध्ये आहे. माथ्यावर शोभे चंद्राची ती कोर, माथ्यावर शोभे चंद्राची ती कोर. हर हर महादेवा जय शिवशंकरा, हर हर महादेवा जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. मनी आहे शिवाचा ग ध्यास, तुझ विन देवा मन उदास. मनी आहे शिवाचा ग ध्यास, तुझ विन देवा मन उदास. शरणाले तुला करुणा करा, शरणाले तुला करुणा करा. हर हर महादेवा जय शिवशंकरा, हर हर महादेवा. जय शिवशंकरा, आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. आलो तुझ्या दर्शनाला उद्धार करा. धन्यवाद.
त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. कावड खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. कावड खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. शंभूच्या जत्रेला पायी चालत येईन. पायी चालत नेल या या डमरूवाल्यानं. पायी चालत नेल या या डमरूवाल्यानं. भोले तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. भोले तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. या पावन नगरीत भोले बाबा तू महान. या पावन नगरीत भोले बाबा तू महान. माझ्या भोलेच्या जत्रेला, माझ्या भोलेच्या जत्रेला पायी चालत येईन. त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. देवा तुझ्या गावा येता दुःख माझे होते दूर. देवा तुझ्या गावा येता दुःख माझे होते दूर. त्रिशूल खांद्यावर घेऊन भक्त चढती डोंगर. त्रिशूल खांद्यावर घेऊन भक्त चढती डोंगर. shivratri ला त्रिभुनी तुझ्या नामाचा गजर. shivratri ला त्रिभुनी तुझ्या नामाचा गजर. माझ्या भोलेच्या जत्रेला, महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. माझ्या भोलेच्या जत्रेला पायी चालत येईन. माझा भोळा mahadev
घे भक्तांना सांभाळून. माझा भोळा mahadev घे भक्तांना सांभाळून. भक्त शंभो शंभो करती तल्लीन होऊन. भक्त शंभो शंभो करती तल्लीन होऊन. जन्मोजन्मीचा उपकार शंभू कसा मी फेडीन. जन्मोजन्मीचा उपकार शंभू कसा मी फेडीन. माझ्या भोलेच्या जत्रेला महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. माझ्या भोलेच्या जत्रेला महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. त्रिशूल खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. महादेवाच्या जत्रेला माझ्या भोलेच्या जत्रेला पायी चालत येईन. कावड खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. कावड खांद्यावर घेईन मी हर हर बोलेन. महादेवाच्या महादेवाच्या जत्रेला पायी चालत येईन. माझ्या भोलेच्या जत्रेला पायी चालत येईन. धन्यवाद.